मित्रांनो नमस्कार. आज दहा एप्रिल, जगाला अहिंसेचा मार्ग दाखवून प्रेमाची शिकवण देणारे जैन धर्माचे चोविसावे तीर्थकर वर्धमान महावीर यांची जयंती. त्यांच्या कार्यास्मृतीस आज विनम्र अभिवादन आणि त्याच अनुषंगानं आज सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, धरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य शिक्षण आणि पर्यावरणविषयक सा सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल राईड आज पलूस, कुंडल, बोरगाव, इस्लामपूर अशी साधारण पंचावन्न ते साठ किलोमीटरची सायकल राईड आज वर्धमान महावीर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही करून त्यांना आज समर्पित करीत आहोत. प्रवीण भाऊ जाधव यांच्यासह मी Himmatrao Malame sir, Palus. धन्यवाद, नमस्कार. सहभागी व्हा, निरोगी रहा, आनंद घ्या.